आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी गावागावातून आणि महाराष्ट्रातल्या खेड्याखेड्यातून दिंड्या निघत असतात आणि या दिंड्यामधील वारकऱ्यांचं आरोग्य सांभाळण्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी शासनाने गेल्या वर्षीपासून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी ही संकल्पना सुरू केली आहे. नेमकी ही संकल्पना काय आहे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आषाढी एकादशीचा सण येत आहे, तसं तसं वारकऱ्यांना देखील या दिंड्यांचा वेध लागलेला आहे आणि आता खेड्याखेड्यातून, गावागावातून दिंड्या निघणार आहेत आणि मग या दिंड्यांचा खऱ्या अर्थाने या दिंड्यामध्ये जाणाऱ्या वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी हे महाराष्ट्र शासनाने घेण्याची ठरवलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने अर्थात आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी गेल्या वर्षी त्यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेली आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, नेमकी ही वारी काय आहे किंवा आरोग्याची वारी काय आहे ते आपल्याला पाहता येते. खरं तर आज आपण पाहतो की 1000 दिंड्या आणि 12 लाख वारकरी हे आता महाराष्ट्रातून वेगवेगळ्या खेड्यापाड्यातून, गावातून ह्या दिंड्या निघणार आहेत आणि ह्या दिंड्या आषाढी एकादशी निमित्ताने पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी, विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी ह्या वारी जात आहेत. आणि मग 1000 दिंड्या आणि 12 लाख वारकरी असलेल्या सर्व वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी मात्र महाराष्ट्र शासनाने घेण्याची ठरवलेली आहे. 5 किलोमीटर अंतरावर आपला दवाखाना अशी संकल्पना महाराष्ट्र शासनाने नेमलेली आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने खरं तर हा दवाखाना असणार आहे. तो दर 5 किलोमीटरवर हा दवाखाना असणार आहे. वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी हा दवाखाना असणार आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने दवाखान्यासोबतच 6000, खऱ्या अर्थानं 6368 अधिकारी आणि कर्मचारी, आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी वारकऱ्यांची आरोग्याची तपासणी करण्यासाठी आणि आरोग्याची काळजी घेण्यासाठी असणार आहे. आणि 6368 अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर्स हे खऱ्या अर्थानं आरोग्याची काळजी घेण्यासाठी वारकऱ्यांच्या असणार आहेत. एकूणच काय तर 2023 रोजी याच आरोग्याची वारी पंढरीच्या दारी ही वारी खऱ्या अर्थाने या संकल्पनेच्या माध्यमातून 2023 मध्ये 77,854 लोकांना, वारकऱ्यांना मोफत चष्म्याचं वाटप करण्यात आलेलं होतं. अशी ही वारी खऱ्या अर्थानं आरोग्याची वारी ही पंढरीच्या दारी निघणार आहे आणि खऱ्या अर्थानं सरकार, महाराष्ट्र शासन या वारकऱ्यांच्या खऱ्या अर्थानं आरोग्याची काळजी घेणार आहे. खरं तर तानाजी सावंत यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेली ही आरोग्याची वारी पंढरीच्या दारी सर्व वारकऱ्यांनी, हे दुसरं वर्ष आहे, त्याचाही आपण लाभ घेतला पाहिजे आणि वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम शासनाने केलंय, त्याबद्दल आपण शासनाला धन्यवाद मानले पाहिजे. धन्यवाद.